हा, लोकवर्गणीमधून मंदिर उभं राहिलेलं आहे. आणि मंदिर उभं राहिल्यानंतर त्या मंदिराचा मुहूर्त करण्याकरता साऱ्या लोकांचं म्हणणं होतं की आपल्या देशाचा राजा जो मानला जातो पंडित जवाहरलाल नेहरूंनी यावं. पंडित जवाहरलाल नेहरूंनी सांगितलं, मी जर त्या मंदिराचं उद्घाटन करण्याकरता गेलो तर माझ्यावर मुसलमान नाराज होतील, मी जायला तयार नाही आणि माझ्या मंत्रिमंडळातलंही कोणी जावं असंही मला वाटत नाही. सरळ सरळ नकार दिला. राजेंद्र प्रसाद यादव काहीतरी करून थोडंसं निमित्त बाजूला सारलं आणि ते येऊन त्यांनी उद्घाटन केलं. राम मंदिराच्या उद्घाटनाचा प्रसंग आला त्यावेळेस आमचे नरेंद्र मोदी साहेब मात्र कपाळाला भस्म लावला, गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माळा घातलेल्या आहेत, भगवं वस्त्र अंगावर घातलेले, हातामध्ये ताट ताट घेऊन आलेले आहेत आणि अक्षरशः भारावून गेलेला पंतप्रधान राम मंदिराच्या निर्मिती करता. एक पंतप्रधान होता, त्याला लाज वाटत होती हिंदू म्हणून घेण्याची, कपाळाला गंध लावत नव्हता, कोणी लावलेला त्याला जमत नव्हतं. हिंदूच होता, ब्राह्मणच होता, हिंदू होता आणि ब्राह्मण होता, त्याला जमलं नाही. पण ज्या वेळेस आमचा एखादा पंतप्रधान राम मंदिरासाठी गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माळा घालतो, कपाळाला भस्म लावतो, नऊ नऊ दिवसाचा उपवास करतो देवी करता, राष्ट्राकरता, त्या त्यावेळेस आमची छाती गर्वाने फुगून येते आणि मरेपर्यंत आम्ही कमळाचं मतदान कधी सोडणार नाहीत, लक्षात ठेवा. का का आमच्या देवाकरता झुरणारा, आमच्या देवाकरता तप करणारा, उपवास करणारा प्रधानमंत्री आम्हाला पाहिजे. आणि समाजाचा वजन असावं, समाजाचा दाब असावा की आमच्या धर्माकरता तुम्ही काय करतात ते सांगा. रे रस्ते बांधता, रस्ते रस्त्यावर बांधायला, रस्त्यावर चालायला हिंदू शिल्लक राहणार नाही राष्ट्रात, भारतात रस्त्यात चालायलाच हिंदू शिल्लक राहणार नाही. काय चालणार, कोण चालणार त्या रस्त्यावर? तुम्ही एम I D C उभा करता, त्याच्यात राहायलाच हिंदू राहणार नाही. काय विषय चाललाय दोघाचा इकडं? हा, कोणता विषय चालला सालाय हो? ह्या दोहीचं नाव लिहून घ्या रे बांधरायचं, नीट उभा राहा सगळे शिस्तीत. हे डुबऱ्या नीट नीट घाबरू नका, काही करीत नाही, शांत उभा राहा, बोलू नये असं, कीर्तनामध्ये बोलत असते कुठे. हिंदूंकरता हिंदूंनी दबाव आणावा, कोणावर? सरकारवर दबाव असावा हिंदूंचा. चला पंडित नेहरूच्या बाजूला सोडा. दोन हा एकोणीसशे ब्याण्णव ब्याण्णवच्या नंतरचा काश्मीरमधला प्रसंग. काश्मीरमध्ये ऐंशी टक्के हिंदू समाज कमी होता होता नव्वद टक्के कमी होता होता मुसलमान वाढत वाढत गेले, नव्वद टक्क्यावर मुसलमान आले, पंच्याण्णव आले, पाच टक्के हिंदू होते. हिंदू कापले कसे तिथले? एकच उदाहरण सांगतो, एकच उदाहरण. शेजारी शेजारी इकडे मुसलमानाचं घर आहे, इकडे हिंदूचं घर आहे. घरामध्ये गेले आतंकवादी मारण्याकरता काढण्याकरता, तर गव्हाच्या कणगीमध्ये लपून बसलेली आहे बाई. कशामध्ये? गव्हाच्या कणगीमध्ये. आणि गव्हाच्या कणगीमध्ये लपून बसलेली बाई सापडत नाही तर शेजाऱ्याच्या घरातली मुसलमानीन आली आणि कळावं म्हणून असं एका हातामध्ये आधीत गहू घेतला, गहू, आणि गहू ओतून दाखवला. त्याला सांगितलं गव्हाच्या डाल घेते. कोणी? शेजारणीने सांगितलं. ह्या लोकांनी त्या गव्हाच्या अख्ख्या डालग्याला करत लावले, सर कापून काढले, दोन तुकडे करून टाकले. सांगितलं कोणी? शेजाऱ्याच्या. शेजारी शेजारीन होती ना जी दोर रोज दूध द्यायची, कधी पीठ कमी पडलं तर पीठ द्यायची, मिरच्या कमी पडलं तर मिरच्या द्यायची, लसूण कमी पडला तर लसूण द्यायची, कधी अंडे कमी पडले तर अंडे नसे देत देत होती की ना. जी तुमच्या पुरणपोळ्या खात होती तिचा शिरखुर्मा देत होती. तिनेच प्रसंग पडला आणि आदलीतून गहू ओतून दाखवलं की ती गव्हाच्या डालग्यात जाऊन बसलेली. टिक्कू पंडित नावाची एक स्त्री आहे, रस्त्यावर आणली रस्त्यावर, आणि करत होते लाकडं कापायची करत सरळ सरळ लावली, उभी चिरून काढली, चर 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 चर. कशा करता? दहशत बसावी म्हणून, बस एवढं, दुसरं काहीच कारण नाही. अरे जाऊन द्या, ब्याण्णव त्र्याण्णवच्या गोष्टी सोडून द्या. एक वर्ष झालं पहलगाममध्ये हल्ला झाला, माणसं गोळा करण्यात आली आणि प्रत्येकाला विचारलं कोण आहे तू? आणि हिंदू. गोळ्या घातल्या, लोक घाबरले, म्हणे मी मुसलमान आहे. पड कलमा, काहीचा पाठ असन, त्यांनी कलमा पण पडला. तेवढ्यावर विश्वास बसला नाही, चड्ड्या काढून पाहिल्या त्यांची, आणि ज्याची सुनता झालेली आहे त्याला सोडून देण्यात आलं. ही सुनता झालेली नव्हती, जाग्यावर गोळ्या घालण्यात आल्या, जाग्यावर. आणि ही द्वेषाची परंपरा, हे बीज संपलेलं नाही, जशास तसं जिवंत आहे. तुकोबाराय तेच सांगतात, आता तरी पहिलं चरण,
आता जागा रे भाई नो जागा, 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 आता जागा रे भाई नो जागा,
आता तरी जागा. सांगण्यासारखं खूप आहे, वेळ झालेला आहे, जास्त लांबीण्यात अर्थ नसतो. भाजीमध्ये जास्त पाणी टाकलं भाजी काय होते? पातळ होते. पातळ चांगलं लागते का? पातळ भाजी. अरे मारता का मला? दुपारा कथा केली दोन टाइम. <laughs> नाही, उद्या उद्या आता उद्या. तरी पण आता जागा रे भाईनो जागा. आसपासच्या घटना घडतात, त्याच्यामधून शिका, जागे व्हा आणि एकदा साऱ्यांनी हातवर करा. सुंदरपैकी भजन करायचंय. हरी बोला.
विठोबा रखुमाई.
हरे विठोबा
विठोबा रखुमाई.
हरे विठोबा
विठोबा रखुमाई. विठोबा रखुमाई. विठोबा रखुमाई. विठोबा रखुमाई. विठोबा रखुमाई. विठोबा रखुमाई. जय विठोबा रखुमाई. जय विठोबा रखुमाई. जय विठोबा रखुमाई. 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 पुंडलिक वरद हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान, माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज की जय. विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, टाळ्या टाळ्या टाळे, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई जय विठोबा रखुमाई विठोबा
जय विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई
रखुमाई
विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई
रखुमाई बस.
ऐका, बसा, शांत बसा सर, दोन मिनिटं. आवडलं कीर्तन आता संपणार आहे, पण माझ्या एक डोक्यात आलं नाही, मला दोन हार का दिले गड्या, काय समजलं नाही आहे. बर बर असू द्या, पण हे बोज आहे बरं का, लय सहन व्हायना मला.
असू द्या.
एक काढून द्या. बसा. आता जागा रे भाईनो जागा, चोर निजल्या नाडूनी भागा, कैसे ठाऊक असून नेना, दुःख पावाल पुढिले पेना. महाराजांनी उपदेश केला, बाबांनो आसपास ज्या घटना घडत असतात त्याच्याकडे पाहून जागायला शिका. अध्यात्मामधला प्रवासही अशाच प्रकारचा आहे. सगळ्यात मोठी जीवनामध्ये घटना जर कुठे असेल तर मरण. मी ह्या मरणापासून विषय चालू केला, परंतु मला ते हिंदू धर्माची तळमळ खतखत माझ्या मनामध्ये होते, भडा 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 बोलून गेलो. आणि तुम्ही पण रेकॉर्डिंग करून घेतलं, उद्या काही इकडं तिकडं घसरलं बिसरलं सांभाळून घ्या बाय बाबा, मला काय मागं नाही पुढं नाही कोणी. <laughs> आणि जर इकडं तिकडं गुतलो तर मी तुम्हाला फोन करीन. आणि मला खात्री आहे, आमचं जे कार्यकर्ते मंडळ आहे ना, मला कुठं पण काम येईन महाराष्ट्रामध्ये, कुठं पण काम येईन. टाळ्या वाजा त्यांच्याकरता बसा. अशाच प्रकारे धर्माची ज्योत तेवत ठेवा, मोठमोठे गुणीजन महात्मे बोलवत चला, त्यांची सेवा करत चला. असं केल्यानंतर पुण्य वाढतं, लेकरं बाळं चांगले जन्मतात, संतती चांगली झाली तर राष्ट्र चांगलं घडतं, राष्ट्र चांगलं घडलं धर्मही चांगला टिकतो. राष्ट्र घडण्याकरता, संतती घडण्याकरता संत वाङ्मयाचं अवलोकन, उच्चारण, परिशीलन होणं अत्यंत आवश्यक असतं. चोपदार साहेबाची सेवा चालू दिसते आहे का नाही? हां बरं, हे हे चोपदार मात्र निष्ठावान आहेत आणि त्याच्यापेक्षा पक्के आहेत दोघं बी. टाळ्या वाजा यांच्याकरता पण एकदा एकदा माईक सिस्टीमवाल्या करता वाजवा. हां, आमच्या माईक सिस्टीमवाले भाऊ त्यांना म्हणलं काल तुम्ही दीक्षा घ्या तंबाखूची, त्यांनी लगेच घेऊन टाकली. आज सुरू बी झाली त्यांची, मार्गी लागले ते, सुरू पण झाली. आणि असाच विकास असावा हे की नाही पंचाळ महाराज, जागेवर विकास व्हायला पाहिजे. लगेच विकास झाला त्यांच्यामध्ये. पण असू द्या, ज्याचा त्याचा विषय वैयक्तिक असतो. सगळ्याचे धन्यवाद व्यक्त करतो. आणि एकदा ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
ओ ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर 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 माऊली
जय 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 ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज
तुकाराम तुका
तुकाराम तुकाराम
जय तुकाराम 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 तुकाराम.
हरी तुकाराम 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 तुकाराम
टाळे वाजवा.
तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम.
मुक्ताबाई मुक्ताबाई
बाई आदिशक्ती मुक्ताबाई.
मुक्ताबाई मुक्ताबाई
मुक्ताबाई मुक्ताबाई योग माया मुक्ताबाई.
मुक्ताबाई मुक्ताबाई ओ माया
मुक्ताबाई मुक्ताबाई ब्रह्मचित्कला मुक्ताबाई.
मुक्ताबाई मुक्ताबाई ब्रह्मचित्कला मुक्ताबाई.
हे मुक्ताबाई मुक्ताबाई श्री संत मुक्ताबाई.
मुक्ताबाई मुक्ताबाई श्री संत
हे मुक्ताबाई मुक्ताबाई adishakti मुक्ताबाई.
मुक्ताबाई मुक्ताबाई आदिशक्ती
मुक्ताबाई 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 मुक्ताबाई
मुक्ताबाई मुक्ताबाई
मुक्ताबाई मुक्ताबाई मुक्ताबाई
म्हणा भैरवी म्हणा छोटीशी. चलायचं.
आजचे
विठ्ठल जय जय
जय जय विठ्ठल जय जय.
बोलिले.